दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे पडणार आहे.
म्हणजे संपूर्ण आता पाऊस जोरदारच संपूर्ण भाग कव्हर करणार यामध्ये.
सगळीकडे पडणार आहे, पण जोरात पडणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
विजेचा कडकडाट पडणार आहे.
हम्म, हम्म. आज पण सर म्हणजे विजा भरपूर ठिकाणी पडल्या बघितले मी. तुमचा स्टेटस पण पाहिला होता. तर बऱ्याच ठिकाणी आज.
हा, खूप ठिकाणी. आता सध्या ना आमच्या परभणी जिल्ह्यात खूप पाऊस आहे.
हां हां हां.
मी इकडे ना आता तुळजापूरला, धाराशिवला आहे.
हां हां. हां.
आणि परभणीपासून जसं आलं तर इथपर्यंत पाऊस आहे.
धाराशिव. हम्म, हम्म.
मला सारखा पाऊसच आहे, गाडीत वायपर चालूच आहे.
हां हां हां. धाराशिवला पण भरपूर झाला आहे ना पाऊस.
हम्म.
हम्म, हम्म. आणि सर इकडे सातारापर्यंत आज पाऊस पोहोचला बा. शेतकऱ्यांच्या म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या.
हो, तिकडे पण हो. हो हो.
सातारापर्यंत पोहोचला आहे पाऊस आज.
आता पुन्हा 24, 25, 26 ला जरा जास्त पडणार आहे बघा.
म्हणजे आता आता पडत आहे यापेक्षा जोर जास्त राहील.
उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार आहे.
हम्म, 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 हम्म. चालेल, म्हणजे 2 तारखेपर्यंत असा पाऊस रोज पडेल.
हो.
हम्म, हम्म, हम्म. आणि ऑक्टोबरमध्ये नंतर आणखीन येणार आहे.
पुन्हा 2 पाऊस येतील.
ऑक्टोबरमध्येही. हम्म, हम्म. ते शेतकऱ्यांच्या म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, म्हणजे आमच्या डख साहेबांनी सांगितलं आणि त्यानुसार आमच्या परिसरामध्ये पाऊस सुरू झाला.
हा हा.
बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत.
हा, बरं.
आता सध्याही पाऊस सुरू असेल.
हो, चालू आहे. आमच्या इकडे परभणीकडले जोरात पाऊस आहे, मुसळधार चालू आहे.
आमच्या इकडे सर एक तास. हं.
आता घरून पुन्हा.
आमच्या इकडे एक तास झाला बघा, पण जोरात झाला पाऊस चांगला. हम्म, हम्म.
सगळीकडे पडणार आहे मी म्हणलं ना.
हां हां हां.
सुरुवात म्हणलं ना, आजच्या व्हिडिओ मध्ये टाकले ना, सोलापूरला तो खूप पडणार आहे म्हणलं होतं ना.
हां, तुम्ही सांगितले होती आणि त्याप्रमाणे पाऊस पण सुरू झाला चांगला.
चलो.
हम्म, हम्म, हम्म. अगदी तंतोतंत खरा ठरला अंदाज तुम्ही म्हणजे सांगितलं आणि त्याप्रमाणे पाऊस पण आज जोरदार सुरू झाला.
किती दिवसापासून मी 10 दिवसापासून सांगतो शेतकऱ्यांनी तुम्ही सोयाबीन.
हा, तेच ना, तुम्ही सांगत होता ना आणि त्यानुसार पाऊसही चांगला सुरू झाला. आणि विदर्भाकडे तुम्ही सांगितलं होता 20 तारखेपासून विदर्भातून सुरुवात होणार आहे आणि विदर्भातून सुरुवातही झाली.
हो. हो.
आणि इकडे आपल्या कोकणापर्यंत पाऊस पोहोचला आहे आज.
हो.
सर, अजून एक शेवटचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे कमेंटमध्ये आपल्या युट्यूब चॅनलला की बा येणाऱ्या आताचा पावसाळ्याचा परतीचा प्रवास कसा असणार आहे, शेतकऱ्यांचा फायद्याचा असणार आहे का नुकसानकारक असणार आहे?
परतीचा पाऊस मग फायदेशीर राहणार, कारण की सोयाबीन निघाल्याच्या नंतर
हम्म. हम्म, हम्म.
त्याला परत मग हरभरा उगवण्यासाठी पाऊस लागते.
हो सर, हो.
मग ते पाऊस पण आणखीन पाऊस येणार, 2 पाऊस पडतील. 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हा हा. 5 नोव्हेंबरला थंडी येणार. हा हा हा. आणि सर, हॅलो.
हा,
हा, बोला ना सर.
5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हा हा.
5 नोव्हेंबरला तुम्ही स्वेटर घातलेले दिसतील बघा
बर, 5 नोव्हेंबरला स्वेटर घालणार. हा.
तुम्ही.
हो सर, हो.
हॅलो.
हा, बोला ना.
बोला ना, बोला ना, आवाज येतोय सर?
हो.
आणि सर मग आताच परतीच्या प्रवासाचं काय असणार आहे?
सध्या आणखीन राजस्थानमधून निघाल नाही.
हा.
3, 4, 5 ऑक्टोबरला काय होईल, 4-5 ऑक्टोबरला उत्तर महाराष्ट्रातून नंदुरबार धुळेकून थोडं काढता पाय घेईल, म्हणजे विड्रॉल होईल थोडा.
हम्म. हम्म. बर बर. हा हा हा. बर. आणि सर तो मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, याचबरोबर मराठवाडा, पूर्व विदर्भ, विदर्भमध्ये कसं असणार आहे परत?
मग तिथून काय होतं, तिथून 10 दिवस थोडा लेट होते इकडं.
हम्म. 10 दिवस लेट.
इकडं होते थोडा.
संपूर्ण पाऊस कधी जाईल सर एकंदरीत महाराष्ट्र?
5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
5 नोव्हेंबर पर्यंत जाईल.
नाही नाही, तसं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात जाईल.
ऑक्टोबरच्या शेवटच्या म्हणजे पुढचा महिना तेवढा. बर सर, मग जाईल पण पाऊस पडेल का त्या दिवसामध्ये?
पुन्हा 2 पाऊस पडून जाते
दोन पाऊस कधी कधीचे सर?
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरचे दोन पाऊस.
7, 8, 9 ऑक्टोबरच्या दरम्यान एक जाईल आणि 23, 24, 25 ऑक्टोबरच्या दरम्यान.
हा हा. बर बर.
23, 24, 25 ऑक्टोबर.
बर सर. ओके ओके सर, धन्यवाद बर का, आपला एवढा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आमचं युट्यूब चॅनल आणि सर्व शेतकऱ्यांकडून आपले मनापासून धन्यवाद सर.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज पावसाला जोरदार सुरुवात झाली.